सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शाळाबाह्य व स्थलांतरित विद्यार्थ्याचे सर्वेक्षण 2025 संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी सर्वेक्षण केले जाणार. शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण या फॉर्मेटमध्ये आपल्याला ही माहिती द्यायची आणि हे सर्वेक्षण 1 जुलै ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये केले जाणार आहे. तर बघूया आपण या संदर्भात राज्याचं पत्र काय आहे आणि नेमके ते फॉर्मेट कोणते आहे याची सविस्तर आपण माहिती या व्हिडिओमध्ये बघूया. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, प्रत्यक्षामध्ये राज्याचं जे पत्र आहे ते हे पत्र आहे राज्याचं, की यानुसार प्रत्यक्षामध्ये संपूर्ण राज्यामध्ये शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी दिनांक 1 जुलै 2025 ते 15 जुलै 2025 या कालावधीमध्ये सर्वेक्षण राबवण्यासाठी प्रभावी अंमलबजावणी करण्याबाबत 23 जून रोजीचं पत्र आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात दाखल करून त्यांचे शिक्षण अबाधित राखण्यासाठी 1 जुलै ते 15 जुलै 25 कालावधीमध्ये सर्वेक्षण हाती घेण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. आणि त्यानुसार प्रत्यक्षामध्ये एक फॉर्मेट तयार करण्यात आलेला आहे. सदर प्रपत्राची माहिती भरताना ISM V6 Unicode DOT सुरेख MR या फॉन्टमध्येच ही माहिती आपल्याला भरायची. फॉन्ट साईज 11 असावी, यामध्ये आपल्याला ही माहिती भरायची. या सूचना आपल्याला लक्षात ठेवायच्या, कारण शाळेकडून एक्सेल सीट ISM V6मध्येच यायला पाहिजे, फॉन्ट 11. तशीच ती केंद्राकडून संकलित होऊन येईल, केंद्राकडून गट साधन केंद्राला येईल, गट साधन केंद्राकडून जिल्ह्याला जाईल आणि जिल्ह्यावरून राज्याला जाईल. म्हणून आपल्याला ह्या माहिती असणं गरजेचे आहे. या संदर्भामध्ये मित्रांनो आपल्याला 1 जुलै ते 15 जुलै या कालावधीमध्ये जे काम करायचं आहे या संदर्भातले नेमके फॉर्मेट कोणते आहे, तर ते फॉर्मेट हे फॉर्मेट आहेत मित्रांनो. बघा, प्रपत्र अ जे आहे आपण 1 जुलै 25 ते 15 जुलै 25 या कालावधीमध्ये काम करत असताना यामध्ये आपल्याला कुटुंबाची सर्वसाधारण माहिती या प्रपत्र अ मध्ये असणार आहे. यामध्ये प्रपत्र जे ब आहे या ब मध्ये शाळाबाह्य बालकांच्या नोंदीचे प्रपत्र आहे. आपण प्रपत्र अ वरून प्रपत्र ब निघल, म्हणजे कोणते बालक शाळेत येत नाही याची माहिती आपल्याला याच्यामध्ये नोंदवायची. प्रपत्र ब मध्ये शाळाबाह्य बालकाचं पूर्ण नाव, बालक कधीच शाळेत गेलेले नसल्यास E1 लिहावे व 1 महिना किंवा त्यापेक्षा जास्त अनियमित उपस्थिती असल्यास E2 लिहावे. आणि जन्मदिनांक, त्याचं वय 1 जुलै 25ला किती होतं आहे पूर्ण, लिंग, जातीचा प्रवर्ग, कुटुंब प्रमुख पालकाचं नाव आणि संपर्क क्रमांक आणि बालक शाळाबाह्य होण्यापूर्वी शाळेत शिकत असल्यास पूर्वीच्या शाळेचे नाव, एवढी माहिती आपल्याला इथं प्रपत्र ब मध्ये भरायची. प्रपत्र क मध्ये स्थलांतरित होऊन गेलेल्या बालकाचे, जे बालक पहिलं प्रपत्र सर्वसाधारण माहिती आहे प्रपत्र अ मध्ये, ब मध्ये आपण बघितलं की जे शाळाबाह्य बालकं आपल्याला सापडलेत सर्वेक्षणामध्ये त्यांची माहिती आहे. प्रपत्र क मध्ये स्थलांतरित होऊन गेलेले बालकं, याच्यामध्ये स्थलांतरित होऊन गेलेल्या बालकामध्ये प्रपत्र क मध्ये काय काय आहे की अनुक्रमांक, त्यानंतर जिल्हा, तालुका, जिल्ह्यातल्या जिल्ह्यात स्थलांतरित होऊन गेलेली बालके, मुले मुली एकूण, पर जिल्ह्यातून स्थलांतरित होऊन गेलेली बालके, म्हणजे जिल्ह्यातल्या जिल्ह्यात स्थलांतर झाली आणि पर जिल्ह्यात स्थलांतर झाली, पर राज्यात जर आपल्या इथून स्थलांतर होऊन गेले असेल तर त्यांची माहिती इथं द्यायची आपल्याला. एकूण स्थलांतर होऊन गेलेली बालके यापैकी हमी कार्ड म्हणजेच शिक्षण हमी प्रपत्र किती जणाला दिलं हे आपल्याला प्रपत्र क मध्ये लिहायचं आहे. झालं मित्रांनो प्रपत्र क. आता पुढं प्रपत्र ड. प्रपत्र ड मध्ये काय आहे, स्थलांतर होऊन आलेल्या बालकाची माहिती. बघा अ मध्ये सर्वसाधारण, ब मध्ये आपण काय बघितलं की फक्त शाळाबाह्य, क मध्ये स्थलांतर होऊन गेलेली आणि ड मध्ये स्थलांतर होऊन आलेली बालके. याच्यामध्ये स्थलांतर होऊन आलेल्यामध्ये देखील आपल्याला जे हे आहे की जिल्ह्यातल्या जिल्ह्यात स्थलांतर होऊन आलेली, पर जिल्ह्यातून आपल्याकडे आलेली, पर राज्यातून आपल्याकडे आलेली, एकूण स्थलांतर होऊन आलेली. याच्यामध्ये विशेष गरजाधिष्ठित एकूण कामगार बालके, शाळेत दाखल बालके, शाळेत दाखल नसलेली बालके आणि एकूण बालके या पद्धतीनं प्रपत्र अ, प्रपत्र ब, प्रपत्र क आणि प्रपत्र ड या चार प्रपत्रामध्ये आपल्याला ही माहिती द्यायची. एकावर एक अवलंबून असलेले असे हे प्रपत्र आहे. तर या पद्धतीनं आपल्याला ही संपूर्ण संकलन आपल्याला यामध्ये द्यायचं आहे मित्रांनो. या पद्धतीनं आपण हे सगळं जे सर्वेक्षण आहे हे सर्वेक्षण आपण करूया. आपल्याला जो फॉन्ट दिला आहे त्या फॉन्टमध्ये ही संपूर्ण माहिती शाळेकडून केंद्राकडे, केंद्राकडून गट साधन केंद्राकडे आणि गट साधन केंद्राकडून जिल्ह्याकडे जाईल आणि जिल्ह्याकडून राज्याकडे. तर पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.